आता तुमची नेमकी प्रशासनाकडं, शासनाकडं काय मागणी असेल?
हे जी गावगुंड आहेत त्यांना लवकरच शासनाने आळा घालावा, नसेल तर आम्ही सहकुटुंब सहपरिवार उपोषणाला बसणार आहे. आणि जी माझ्या संघ झाले, संतोष देशमुख संघ जी झाले ते अन्य कुणासंघ होऊ नये. ती वेळ मी बघितली, मार म्हणजे काय असतो ती. जनावराला सुद्धा माणूस हाणताना विचार करतो का तर ती जनावर आहे, मुक आहे, त्याला बोलता येत नाही. पण एवढा आरडून वरडून पाया पडून सुद्धा त्याचा मला रट्टा बंद नव्हता. मला त्या 22 मिनिटामध्येच कळलं की मला आठवणच आली की संतोष देशमुखला कुणीतरी मिळायला पाहिजे होतं माझ्यासारखं. एवढा अन्याय करणं म्हणजे ह्या गावगुंडाला कमीत कमी गावगुंडापेक्षा त्याच्या महाग ज्या टोळके राहतात ना त्यांना टायरात टाकून हाणावं, म्हणजे त्याला जिंदगी काय असती आणि लोकाला मारणं काय असतं. आणि टोटल ती SC समाजाची मुलं घेऊन त्याचा वापर करतोय अट्रॉसिटीसाठी. आता मला एवढं लागलंय, मला ते कोणत्या जातीचीच म्हणून माहीत नाही आणि तीच मला म्हणतात माझ्या विरोधात अट्रॉसिटी करतात. आणि शासनाने त्याच्यावर वेळेत बंधन ठेवावं, PIने ठेवावं, SPने ठेवावं, खालचं काय झालं ते बघावं, ही अशी आमची नम्र विनंती. आणि ह्यांच्यासाठी काहीतरी नवं जुनं करावं. ही स्वतः करीत नाही, गुंड स्वतः करीत नाही. मी म्हणतो गुंडापेक्षा खाली काम करणाऱ्यालाच तास आहे तरच ह्यात लोक म्हणून म्हणजे संविधान म्हणून चालले, नाही तर हे सगळं चोर झाले. प्रत्येक शासनातल्या माणसासंग ह्यांचे संबंध आहेत. मंडळ अधिकारी आले, तहसीलदार आले, रॉयल्टी न भरता कुणाची रान उचलून नेते. कुणी काय म्हणलं तर त्याची मी तक्रार एक 2023 पासनं दिली, एका तक्रारीचा छेडा लावला नाही. आणि प्रत्येक वेळेस गेलं की तीच विषय तीच मिटिंग. गोरगरिबाला न्याय मिळणारे अधिकारी यावात अशी आमची नम्र विनंती. आणि ह्या अधिकाऱ्याची सुद्धा चौकशी होण्यात यावी.
चौकशी झाली.
ह्यांनी सुद्धा भ्रष्टाचारात ह्यांचा CDR घ्यावा. ह्यांनी सुद्धा त्या रॉयल्टीच्या भ्रष्टाचारात गुंतलेले. शासनाला लाख भरायचे, ह्यांना 50-50 द्यायचे, असा सिस्टम चालू आहे त्यांचा. भूम तालुक्यात नुसता चोऱ्याचा बाजार चालू.